मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त ससेगाव येथे चिखलगुट्टा शर्यत संपन्न. शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य देवाभाऊ केसरी दोन हजार पंचवीस चिखलगुट्टा शर्यत उत्साहात पार पडली. या शर्यतीचं आयोजन शाहूवाडी शेतकरी जनाक्रोश मोर्चाचे नेते व भाजपा नेते माननीय आबासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री हनुमान तरुण मंडळ ससेगाव यांच्या विद्यमानं करण्यात आलं. याप्रसंगी विविध गावातून आलेले बैलगाडी मालक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय जिल्हा परिषद सदस्य योगीराज गायकवाड, दत्ता वारकरी तसेच गावातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धेनंतर पार पडलेल्या बक्षीस वितरण समारंभात विजेत्यांचा गौरव करण्यात आला. मानकरी याप्रमाणे: प्रथम क्रमांक सागर शिवाजी पवार, गाव बांदिवडे, बैलजोडीचं नाव सोन्या पक्षा. द्वितीय क्रमांक राजाराम दगडू पाटील, गाव जाधववाडी, बैलजोडीचं नाव गुडल शंकर. तृतीय क्रमांक कमल राजाराम कोटकर, बैलजोडीचं नाव काडतू विशाल. चतुर्थ क्रमांक बी डी पाटील फाउंडेशन, बैलजोडीचं नाव वंशा चारोळ. पंचम क्रमांक संत बाळूमामा प्रसन्न हनुमंतवाडी, बैलजोडीचं नाव चंद बुलेट. कार्यक्रमाची सांगता सर्व विजेत्यांचा सत्कार आणि बैलगाडी मालकांच्या अभिनंदनानं झाली. उपस्थित शेतकरी व नागरिकांनी आयोजक आबासाहेब पाटील यांचा विशेष सत्कार केला. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.